जुन्नर तालुक्यातील ग्रामीण भागात अनेक दिवसांपासून ST बस वेळेवर सोडल्या जात नाहीत. त्यामुळे शाळेत व कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होताना दिसत आहे. आज दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी जुन्नर तालुक्यातील मुथाळणे घाटात ST बस बंद पडल्यामुळे 4 ते 5 तास वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. अनेक किलोमीटरच्या रांगा घाटामध्ये लागल्या होत्या. एखादी मेडिकल इमर्जन्सी आली तर काय करायचं हा मोठा प्रश्न त्यामुळे निर्माण होतो. सदरील घटनास्थळी देवराम लांडे पोहोचले असता त्यांनी ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांना चांगलेच फैलावर घेतले. येणाऱ्या दिवसात ST सेवा व्यवस्थितरित्या सुरू झाली नाही व चांगल्या दर्जाच्या बस ग्रामीण भागास पाठवल्या नाही तर गाढवांचा मोर्चा हा ST महामंडळावर काढण्यात येईल, असा इशाराच यावेळी देवराम लांडे यांनी ST महामंडळाला दिला आहे.
मध्ये ST महामंडळाची डबडा गाडी, म्हणजे आदिवासी भागामध्ये हे डबडा गाड्या येतात. पूर्व भागात जर म्हटलं तर नवीन गाड्या असतात. हे वत्तूर ते मांडव्या पुताची वाडी ही गाडी ST आहे. आम्ही या ठिकाणी या मांडव्याच्या मुथाळण्याच्या घाटामध्ये आहोत. हे सर्व प्रवासी आहेत. आता हे बाळ आहे, इकडे देत आहे. आता हे बाळाला घेऊन दवाखान्यात चालेल. या बाळाला घेऊन दवाखान्यात चालेल. आता ही ST 2 वाजेपर्यंत इथून ते ड्रायव्हर किती वाजेपर्यंत लागतील?
आता तास तर लागेल त्यांना यात्रा पेट्रोल.
2 तास लागेल फिटर यायला. म्हणजे मावळ पट्ट्यामध्ये एवढी डोंगरीकडे दळिंद्र अवस्था आहे. आता ह्या गाड्या इकडे बघा, कॅमेरावाले, मीडियावाले, ह्या गाड्या सगळ्या घाट पॅक झालेले. आता ह्या बाळाला दवाखान्यात घेऊन त्यांच्या मम्मी पप्पाला पोहोचायचे. जर एखादी डिलिव्हरीची केस आली आणि ह्या दळभद्र्या ST महामंडळाच्या ह्या बंद पडलेल्या गाड्या, पश्चिम भागामध्ये कधीच चांगली गाडी येत नाही. जी गाडी कामावाले 10-10 वर्ष अशा गाड्या ड्रायव्हर, हा घाट किती अवघड आहे हो.
जे आहे ते घेऊन यावंच लागेल ना.
तुमचा दोष नाही, तुमची नोकरी तुम्हाला करणं आहे, पण या महाराष्ट्र शासनाचा मी निषेध करतो. कुठली बाई तू? कोपरीची महिला आहे बिचारी. त्या तुमचं काय नाव? तुमचं बाळ आहे ना? गणेश गणेश माळी त्या बाळाचा पप्पा आहेत.
माळी.
त्यांना इकडे म्हटलं ते आता त्यांना ओतूरला पोहोचायचे. ST तर रस्त्यात बंद पडली, म्हणजे लॉक झाली का?
लॉक झालं.
काय आलं?
लाईनर जाम झाला.
लायनर जाम झाला. मग लायनर काम करून घ्या ना. दळिंद्र गाड्या आणतात का इकडे?
चाल तिथून चलते ना इथं.
चलती ना, पण इकडे खाली गेली मग हा घाट केवढा आहे? ही चलती लायनर नाही, फायनल नाही, आणि ही चलती कशी काय चलती? तुमचं कोणता गाव, तालुका?
माझं मोशी.
तुमचा काय दोष आहे? पोटावर तुम्ही नोकरी करताय. मॅडम, तुमचं काय नाव?
संगीता गडगे.
तुम्ही कंडक्टर का?
हो.
कुठला तुम्ही?
आळेफाटा.
आळेफाटा. तुमचा काय दोष आहे हो? तुम्हाला शेवटी नोकरी करणं तुमचा दोष आहे, पण या महाराष्ट्र शासनाचा निस्ता कोंबड्यासारखा अर्थ आहे हे सरकार. एवढी कोटी तेवढी कोटी, दळभद्र्यासारखी इथनं कोपऱ्या मांड्याला जायला माणसाला पायपेट करायला डोंगराने. आता इकडे बघितलं आपण, बघा हे मागे कॅमेरा फिरवा, कसा घाट आहे हा, तेच जागे उभे राहा. कसा घाट आहे हा, हा घाट कसा आहे? या घाटातून जर लायनर फेल झाला, इकडे बघा वर, हे ब्रेक फेल झाला, किती वाईट अवस्था आहे हो. हे कुठं सांगायचं आम्ही? गेल्या अनेक वर्षापासून मीडियाच्या माध्यमातून मी आवाहन करतोय का हा रस्ता, रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता, रस्त्याला खड्डे. इकडे वर या चालतं ST महामंडळाच्या ह्या डबडा गाड्या खुटखुट खुटखुट टुक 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 टुक, गाडी आहे का डबडे हेच कळत नाही. आणि म्हणून या महाराष्ट्र शासनाचा आम्ही निषेध करतो. गरीब जनतेच्या टॅक्समधून येणारा पैसा, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, आणि अशा प्रकारची अवस्था वाईट गोरगरीब जनतेची आहे. म्हणून मी खरं तर आता मी सुद्धा इथं अडकलो. मला कोर्टामध्ये तारीख आहे आता जुन्नरच्या. बाई इथं थांब, बाई बाई थांब. मग मी पण इथं अडकलो, मी जुन्नरला कसा पोहोचणार? आता हा ड्रायव्हर बाबा म्हणतो 2 तास लागतील, तो फुटेर कधी आता नारंगावरून, ते कधी खोलायचा, ती गाडी डबडा, ते लायनर डबडा. इकडे या तुम्ही, इकडे कुठले तुम्ही? तुम्ही तुम्ही एसटीत बसले होते का? एसटीत कोण कोण आलं बसले तिकडून?
एसटी गेली दोन चार.
गेले पाय पाय उतरून
गेले उतरून ते गेले.
आहे. अत्यंत दयनीय अवस्था आहे. तुम्ही यावं गाडीवर सगळे इकडे. मला खरं तर या गोष्टीचा फार मित्रा आपली वाईट अवस्था आहे. आज माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला इथं रस्त्यावर 2 तास थांबायची वेळ आली. आता मी जर कोर्टात तारखेला नाही गेलो तर मला वॉरंट निघेल. कोरोनाच्या काळामध्ये मी नाणे घाटावरती दसरा मेळाव्यासाठीचा कार्यक्रम केला होता कोरोनाच्या काळात, आणि ते 3 वर्षांना मला आता कोर्टाची नोटीस आली. तर कोरोनाच्या काळात तुम्ही लाऊडस्पीकर लावलं होता, काय कार्यक्रम केला होता म्हणून. तेव्हा मला आता जुन्नरच्या कोर्टात पोचायचंय. आता मी इथं गाडी 2 तास अडकली तर मी कसं बसणार? कंडक्टर साहेब, मॅडम, ड्रायव्हर साहेब, तुम्हाला आमचा दोष नाही. तुमची आता डबडा गाडी आली का तुम्ही घेऊन निघाले कोपरे मांड्याला, पण इथून पुढे तुम्ही पण सांगायचे का ह्या डबडा गाड्यांचं काम इकडे नाही. मुथाळण्याचा घाट अवघड आहे. 4 इंच जरी गाडी फसली तरी गाडीत असणारा प्रवासी, असणारी अशी लहान लहान बाळं, अवघड परिस्थिती आहे. म्हणजे पृथ्वी निर्माण झाल्यापासून आपल्या नशिबामध्ये डबडा गाड्या, आपल्या नशिबामध्ये रस्त्यात खड्डा, खड्ड्यात रस्ता.
उठलं का आपण सकाळी उठायचं, बनकर पाठीवर जायचं. हा गाडीचा प्रवास हे अत्यंत अवघड आहे आणि म्हणून मला या ठिकाणी खूप मी इशारा देतोय आता ST महामंडळाला. यांना मी आता फोन लावा बरं, कोण फोन लावा त्याला. तुमचा कोण आहे तो नारायणगावचा साहेब कोण आहे?
अरे
लावून त्या आरगडे का फरगडे लावा पण इकडं दे माझ्याकडं.
लावा लावा.
जिल्हा परिषद अध्यक्ष आले तिथे ट्रॅफिक जाम झाले. किती वेळात तो फिटर येणार आहे? कोण आरगडे का फरगडे त्याला फोन लावा. सगळे प्रवासी इथे थांबून आहेत. लहान बाळ आहे, ते बाळा जेव्हा तू नको रडू, तुला मी घेऊन जातो, तुला दवाखान्यात मी नेणार आहे, तू घाबरायचं नाही, वादळ आहे तुझ्या पाठी. मग बघते ते बाळ, म्हणजे बारीक पोराला ज्ञान आहे तसं या अधिकाऱ्यांनी ज्ञान. अशा वाईट अवस्थेमध्ये आहे ग्रामीण भागामध्ये, इतकी वाईट अवस्था आहे सध्या का खूप प्यायला पाणी नाही. इकडं
निघले का ते साहेब ना दुसरं फिटर आहे ते निघले.
अरे फिटर काय लावला फिटर? अध्यक्ष बोलतोय देवराम लांडे. आता तुमचा साहेब कोण आहे? आरगडे का फरगडे कोण आहे तो? त्यांना म्हणा ताबडतोब फिटर पाठवा. इथं मुथाळणे घाटामध्ये ट्रॅफिक जाम झाले, मी स्वतः अडकलोय. आणि अशा डबडा गाड्या काय इकडे पाठवतो? चांगले पाठवा ना. अहो ऐका ना, हे सरकार दळभद्री सरकार आहे बाबा. आणा गॅस तिकडं. ऐका ना, अहो माझा ऐका, तुम्ही अशा अवघड मुथाळण्याच्या घाटामध्ये डबडा गाड्या पाठवू नका. ओ बाबा गॅसवाले इकडे मला तुम्ही किती वेळात पोहोचणार आहेत? थांबा, किती वेळात पोहोचणार आहेत तुम्ही? अर्ध्या तासामध्ये या, ही गाडी त्या रस्त्यातून बाजूला काढा. आणि जर तुम्ही ही गाडी बाजूला काढली नाही तर आम्ही JCB आणून ती खाली लोटून देऊ. काय करू? ही डबडा गाडी ह्या घाटातून खाली लोटून देऊ. तुम्ही मला इथं अर्धा तासामध्ये पोहोचायचं. जर ही बघा ST, ही ST रस्त्यामध्ये इथं दवाखान्यात गेलेली माणसं अडकलेत. एखादी माझी आई बहीण जर डिलिव्हरीची आली तर डिलिव्हरी का रोड होणार का? लगेच या तुम्ही त्या कोण साहेब आहे, आरगाडे का मरगाडे त्याला सांगा. द्या त्याला फोन द्या बरं आरगाड्याला. हो पीटर, आरगाडे साहेबांना फोन द्या. बाहेर कुठे गेला? भात टाळा टँडो गेला गेला वडापाव खाय. मग त्याला फोन करा सांगायचं म्हणून ती गाडी अडकले. आणि हे बघा गॅसच्या टाक्या इथं काय साहेब काय करणार हा गरीब बाबा. पूर्ण रोड पॅक झालाय. मला त्या आरगाड्याचा फोन नंबर मी करतो माझ्या फोनवरून. हो ड्रायव्हर साहेब, तुम्ही काय तुमच्या अंगोळ घेता?
हा नंबर द्या.
द्या नंबर नाव जरा मी बोलतो ना. हे जरा तुला एक नंबर एक फोन मोबाईल तरी देतो असं. एक दुसरं फोन तुम्ही नका तुमच्या आणि तुम्ही घाबरू नका.
द्या द्या द्या. नाही नाही तरी लाव ना.
सांगतो
नंबर सांगा, नंबर सांगा.
काय लावू हे जाऊ नका, तू 2 मिनिटं थांबा.
ए मित्र, थांब जरा गाडी.
एकटं जरा नीट वाटून जायचं इकडं. खाली नाही, इथंच आहे. नाही, न्यायला आले की. काय मग त्यांच्या बंद पडत यार. अरे स्वतः एवढे नेत.
म्हणून म्हणलं मला आमदार करा, माहिती चालू म्हटला. आरगडे साहेब, देवराम लांडे बोलतोय अध्यक्ष. अहो काय झालं इथं, त्या मुताळण्याच्या घाटामध्ये गाडी बंद पडली, ती डबडा गाडी पाठवली. अहो साहेब, इथं एक डिलेव्हरीची केस आहे आणि ती डिलेव्हरीची केस दवाखान्यात पोचायचंय. एक बा बा ऐकून घ्या ना, बाल आजारी आहे, मी स्वतः अडकले, मला कोर्टात जायचंय. आणि आरगडे साहेब, अहो माझं ऐका ना साहेब, तुम्ही आता हा मुथाळण्याचा घाट एवढा खडतड आहे, तुम्ही जरा ग्रामीण आदिवासी भागामध्ये चांगल्या गाड्या पाठवा ना, डबडा गाड्या नका ना पाठवू. ऐका, हॅलो, किती वेळात पोहोचल तो? किती वेळात पोहोचल? हा, अहो हॅलो, चला. काय आलं या मावळामध्ये ह्या डबडा गाड्या पाठवू नका, हा मुथाळण्याचा घाट अवघड आहे. जर गाडी पुढे गेली बिली कमी सर झालं तर कोण जबाबदार हो? अहो त्याला लायनरच नाही ना, 49-90 गाडी आहे तिच्या पार इकडे पत्र. हे बघा साहेब, हे इथं या अशा प्रकारे पार्टी द्या, ही सगळी डबडा गाडी हो. खाली त्या टायर कुठे ते खाली हे का ते बघा, आईल का आता तिथं खाली साहेब, आईल गळते.
बरं साहेब, ऐका आणि जरा वेळेचं बंधन ठेवा. मावळामध्ये गाड्या जरा विचार करा. आम्हाला मोर्चा करायला लावू नका साहेब. जर या पश्चिम भागातली तुम्ही जर दुर्व्यवस्था म्हणजे मुत्ताळणाचा घाट असेल, तिकडे कोपरे मांडव आंबे असेल, या गाड्या नीट नाही पाठवल्या तर मी तुमच्या एसटी महामंडळावरती गाढवांचा मोर्चा आणेल, गाढवांचा. माझा इशारा आहे तुम्हाला, मला तळतळा लावू नका. आज इथं मी स्वतः रस्त्यामध्ये अडकलोय. डिलेव्हरीची केस त्या गाडीमध्ये इथं बघा, तिकडे मीडिया आले, हे सगळे गाडी ट्रॅफिक जाम झाले. त्या बाईची डिलेव्हरी रोड मध्ये झाली, तुम्ही काय करायला? हे तू.